कुस्ती क्षेत्रातील अनेक किताब पटकवलेला आणि विरोधी पैलवानाला चितपट कसं करायचं यात जबरदस्त हातखंडा असलेला कुमार महाराष्ट्र केसरी मल्ल सूरज जनार्दन निकम वय वर्ष तीस याने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याने कुस्तीसह सामाजिक क्षेत्रात मोठी खळबळ उडाली आहे. पैलवान सूरज निकम याने अल्पावधीत कुस्ती क्षेत्रात दमदार कामगिरी करून आपला दबदबा निर्माण केला होता. कुस्तीच्या आखाड्यात अनेक मल्लांना आसमान दाखवले होते. त्यांनी अत्यंत कमी वयात आणि अल्पावधीतच कुस्ती क्षेत्रात नावलौकिक निर्माण केला होता. गेल्या वर्षी झालेल्या कुमार महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत त्याने कुमार महाराष्ट्र केसरीची गदा पटकावली होती. मिळालेल्या माहितीनुसार काहीच दिवसांपूर्वी सूरजच्या वडिलांचं निधन झाले होते. वडिलांच्या निधनानंतर तो व्यथित होता. काल शुक्रवारी सायंकाळी साडेपाच वाजण्याच्या सुमारास नागेवाडी येथील जुन्या घरातील एका खोलीत त्यानं गळफास घेतल्याचे नातेवाईकांच्या निदर्शनास आले. त्याचे मामा भास्कर जाधव यांनी रुग्णालयात उपचारासाठी आणले, मात्र त्यापूर्वीच पैलवान सूरजचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी सांगितले. सूरजचा दीड महिन्यापूर्वी विवाह झाला होता. त्याच्या पश्चात आई, पत्नी, भाऊ असा परिवार आहे. आत्महत्येचं वृत्त समजताच कुस्ती क्षेत्रासह संपूर्ण खानापूर तालुक्यावर शोककळा पसरली आहे. आत्महत्येचं कारण नेमकं समजू शकलं नाही. विटा ग्रामीण रुग्णालयात उत्तरीय तपासणी करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. कुस्तीच्या आखाड्यात अनेकांना चितपट करून आसमान दाखवणाऱ्या सूरजने अशा पद्धतीने आयुष्याचा शेवट केल्याने हळहळ व्यक्त होतीये.
नवीन घडामोडींसाठी युवा पर्व न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. संपादक हसन तांबोळी, चौऱ्याऐंशी एकोणसाठ साठ पन्नास सत्तेचाळीस. उपसंपादक प्रतिभा रणजित नलवडे. कार्यकारी संपादक त्रिवेणी माने.